आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. पूर्णेत पालखी आणि रिंगण सोहळा. स्वातंत्र्यसैनिक कैलासवासी दाजीसाहेब कदम पाटील प्रतिष्ठानचे नेटके आयोजन. पूर्णा स्वातंत्र्यसैनिक कैलासवासी दाजीसाहेब कदम पाटील प्रतिष्ठानच्या वतीने आषाढी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. आषाढी एकादशीच्या निमित्ताने विठुरायाची पालखी नवा मोंढा येथून काढण्यात आली. प्रारंभी विजयकुमार कदम आणि मीनाताई कदम, नारायण महाराज टाकळीकर, भास्करराव भाले प्रतिष्ठानचे अध्यक्ष विशाल कदम, संतोष एकलारे, डॉक्टर विनय वाघमारे यांच्यासह मान्यवरांच्या शुभहस्ते पालखीचे पूजन करण्यात आले. पारंपरिक वेशभूषेत हजारो भाविक, महिला, पुरुष आणि विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले होते. शेकडो मुले मुली वारकऱ्यांच्या वेशभूषेत या पालखीमध्ये सहभागी झाले. तालुक्यातील 13 वारकरी शिक्षण संस्थांमधील भजनी मंडळे सहभागी झाले होते. ठिकठिकाणी पालखीचं पूजन करून भाविक दर्शन घेत होते. पालखी नवा मोंढा, बसस्थानक road, Chhatrapati Sambhaji Maharaj Chowk, State Bank of India, Mahatma Basaveshwar Chowk, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, Shri Gurubuddhi Swami Math Sansthan, Shri Datta Mandir मार्गे जुना मोंढा मैदानावर आली. येथे रिंगण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. महिला पुरुषांनी फुगड्या खेळल्या. यावेळी उपविभागीय पोलीस डॉक्टर समाधान पाटील, माजी नगराध्यक्ष उत्तमराव कदम, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, डॉक्टर हरिभाऊ पाटील, अमृतराज कदम, आनंद अजमेरा यांच्या हस्ते आरती करून पालखीचा समारोप करण्यात आला. श्रीराम मंदिर येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं होतं. मिरवणूक मार्गावर विविध सामाजिक आणि राजकीय पक्ष, संघटना, व्यापारी आणि दानशूर व्यक्तींनी फराळाचं वाटप केलं. शिवसेनेचे पदाधिकारी गणेश कदम यांनी विठ्ठल रुक्मिणीच्या 1000 मूर्त्यांचं यावेळी वाटप केलं. प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विशाल कदम यांनी मनोगत व्यक्त केलं. जगदीश जोगदंड यांनी प्रास्ताविक केलं. गोपाळ भुसारे यांनी सूत्रसंचालन केलं. अमृतराज कदम यांनी आभार मानले. प्रमुख उपस्थितांमध्ये ज्येष्ठ समाजसेवक
अचूक पद्धतीने दिलेली जबाबदारी पार पडलेली आहे.
प्रमोद एकलारे,
या ठिकाणी या आषाढी दिंडी
कापूसकरी, डॉक्टर प्रफुल्ल सोनी, विशाल चितलांगे, गजानन हिवरे, वसंत पामपटवार, शामराव कदम, ॲडव्होकेट विशाल किरडे, मुंजाभाऊ कदम, विक्रम कदम, लक्ष्मण कदम, डॉक्टर अजयसिंह ठाकूर, राजेश अग्रवाल आदींचा समावेश होता. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
पाटील साहेब, घेऊ नका. मोकळा हात जोडा. कारण संतोष सुंदर.
सोडा साहेब, हात मोकळे. जगदीश देवगण सर, आपण इकडे काही करूया. जगदीश देवगण सर, चला वाजवीत आला दुसरी करा. अमृत धरणी आपले हात धरणे, ते आपली शेवट होईपर्यंत सोडत नाही. भीती ठेवू नका, कारण प्रशासनाच्या विरोधात एक व्यापारी गोलाची फुगडी या ठिकाणी होत आहे.
सर्वप्रथम तर मी पूर्णावासियांना आषाढी एकादशी निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो व कैलासवासी दाजीसाहेब निळो पाटील कदम प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे 11वं वर्ष की जे आम्ही आषाढी महोत्सव हा कार्यक्रम घेत आलो आहोत. निश्चितच प्रत्येक वेळेसप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा पूर्णेकरांना या कार्यक्रमाला खूप चांगला प्रतिसाद दिला आहे. कार्यक्रम ठेवण्याचा मानस म्हणजे आज एवढी मोठी आषाढी एकादशी असते, प्रत्येकाला पंढरपूरला जाऊन पंढरीनाथचे दर्शन घेणं होत नाही, जो सोहळा असतो त्या सोहळ्याचा आनंद घेता येत नाही. त्यामुळं आम्ही एक संकल्पना केली की आपण पूर्णतः प्रति पंढरपूर करून या शहराला एक चांगल्या प्रकारचं कार्यक्रम आपण आयोजित करावा अशी आमची मानस होता. पण निश्चितच पूर्णेकरांना चांगला प्रतिसाद दिल्यामुळे कार्यक्रम दिवसेंदिवस वर्षानुवर्ष चांगला होत चालला आहे. मी सर्व पूर्णेकरांचे मनापासून आभार मानतो की आपण या कार्यक्रमाला एवढ्या चांगल्या पद्धतीनं आपण सहभाग घेतात, त्याबद्दल सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. व आजच्या दिवसानिमित्त मी पांडुरंगचरणी एकच प्रार्थना करतो की येणाऱ्या काळामध्ये सर्व शेतकरी असो, व्यापारी असो, शेतमजूर असो, सर्व नागरिकांना सुख समाधान लागो, चांगलं आयुष्य लाभो, अशीच मी पांडुरंगचरणी इच्छा व्यक्त करतो.